एकवीस लाख चार हजार च्या सीजर आहे कॅश आणि चौदा लाख अठ्यात्तर हजार किमतीच्या हातपट्टी आणि अठ्ठावन्न हजार किमतीचे जे रसायन आहे ते नाश केलेले आहे ते हातपट्टी गुन्हे दाखल करून जप्त करण्यात आलेले आहे या दरम्यान एक एन डी पी एस केस पण दाखल झालेला आहे ऑल ऑलआउट ऑपरेशन दरम्यान चार कोयता सत्तूर तलवार वगैरे जे जप्त केलेले आहे त्याच्या टोटल किमती आहे आ, एक लाख आणि आता कोड ऑफ कंडक्ट नुसार चौदा केस दाखल केलेले आहेत ते प्रडॉमिनेटली कोड व्हायोलेशन जे आहेत बॅनर विना परवानगी लावलेली आहे किंवा जे वाहनावर गोंगे लावून प्रचार जे करतात ते नियम पाळले नाही त्या केसेस आहे दोन केस, केस विशेषतः एक आहेत आपलं मतदारांना ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न करण्याबद्दल काल रात्री गुन्हे दाखल केलेले आहेत एक एम आय डी सीला आणि विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये एक केस आहे जे एका समाजाबद्दल काही आक्षेपाई कमेंट केलं होतं पोस्ट केलं होतं त्याच्यात दोन व्यतिरिक्त बाकी केसेस सर्व कोड व्हायोलेशनच्या केसेस आहेत त्याच्याकडून तपास आता चालू आहे